तर काँग्रेस कमिटी, सांगली शहर काँग्रेस कमिटीची बैठक ही सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील आणि मी आणि आमचे ज्येष्ठ नेते सिकंदर जमादार सर, जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर जितेश कदम आणि शहर काँग्रेसमधील अनेक आजी माजी नगरसेवक, मग ब्लॉक अध्यक्ष अशी प्रमुख नेत्यांचीच फक्त एक बैठक आम्ही आज सांगली शहरात आयोजित केलेली होती. आणि या बैठकीमध्ये आम्ही काही आजी माजी नगरसेवकांचे, ब्लॉक अध्यक्षांच्या सध्याच्या सांगली शहराच्या राजकारणाच्या परिस्थितीवर आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मला मनापासून सांगायचं की सांगली हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मागच्या 10-12 वर्षात जे काही देशात, महाराष्ट्रात घडू लागलं तेच दुर्दैवाने सांगली जिल्ह्यातही घडू लागलं. परंतु आजही सांगली जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस, लोक हे काँग्रेस पक्षाच्या विचाराला मानणारे लोक आहेत आणि त्याची प्रचिती म्हणजे लोकसभेमध्ये मिळालेलं आम्हाला यश आहे. विधानसभेत दुर्दैवाने पुन्हा जे महाराष्ट्रात घडलं तेच सांगलीमध्ये दुर्दैवाने घडलं. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्या बाबतीत सातत्याने आदरणीय काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधींनी महाराष्ट्राचं आणि इतर काही राज्यातलं उदाहरण देऊन जे वोटर लिस्ट मॅनिप्युलेशन किंवा वोट चोरीचा जो विषय आहे तो देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडलेला आहे. हे करत असताना आज सांगली शहरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही आश्वासित केलं आहे की आम्ही ताकदीने आणि खंबीरपणे सांगली महानगरपालिकेची येणारी ही निवडणूक लढणार आहोत. सांगली शहरातील सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नाला अजूनही प्रशासनाकडनं किंवा सत्ताधारी सरकारकडनं वाचा फुटला नाही, असे प्रश्न आम्ही येणाऱ्या काळात समजून घेऊन जनतेचे ते प्रश्न सोडवण्याची भूमिका ही आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे ते सोडवणूक करण्याची भूमिका आम्ही पार पाडू. आणि म्हणून आजच प्रभाग रचना या ठिकाणी समजलेल्या त्या प्रभाग रचनेच्या आधारे येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपात चांगले इच्छुक उमेदवार यांची चाचपणी करून त्यांनाही चांगल्या उमेदवारांना उमेदवारी ही सगळ्यांना विश्वासात घेऊन दिली जाईल आणि एक चांगला सक्षम असा शहर अध्यक्ष, त्याच्या जोडीला चांगली शहराची काँग्रेस कमिटीची टीमसुद्धा लवकरात लवकर काही दिवसातच आम्ही ही नियुक्त करू. ठीक आहे, आता तुम्हाला काय आज सन 2014 आणि हे सन 2025 आहे. मागच्या 11 वर्षाच्या कालावधीत जे काही देशात घडलं, जे महाराष्ट्रात घडलं, तेच सांगली जिल्ह्यात दुर्दैवाने घडलं. त्याला अनेक कारणं आहेत. मग ते सत्तेचा गैरवापर असेल, वोटर लिस्ट मॅनिप्युलेशन असेल, जे जातीय राजकारण जे पेरलं जातंय दुर्दैवाने, त्या राजकारणाला बळी पडणारं काही परिस्थिती असेल, अशा परिस्थितीत सांगली जिल्ह्यात ही निश्चितपणे आज आम्हाला काँग्रेस म्हणून संघर्षाला सामोरे जावं लागते. परंतु तरी सुद्धा ह्या परिस्थितीत देशात राज्यात सत्ते नसताना आम्हाला लोकसभेला यश मिळालं. शहराच्या बाबतीमध्ये काही नेते जरी गेले असतील तरी लोक, सर्वसामान्य जनता आणि लोक हे काँग्रेसच्या सोबत आहेत, राहतील, हा माझा ठाम विश्वास आहे. तशा प्रकारच्या लोकांच्या भावना आहेत, तशा प्रकारचं वातावरण आज सांगली शहरात आम्हा सगळ्यांना पाहायला मिळतंय. पण येणारा काळ निश्चितपणे सांगेल की लोक हे त्या पक्ष सोडणाऱ्या लोकांबरोबर गेले, नेत्यांबरोबर का काँग्रेस पक्षाच्या बरोबर आहे.
शहर जिल्हाध्यक्ष निवडीचा साधारण कार्यक्रम कसा योजना आहे?
जे इच्छुक आहेत त्यांच्याशी आम्ही एकत्रित चर्चा करतोय आणि ती चर्चा झाल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे शहराची जबाबदारी घेत असताना थोडी त्यांची ज्येष्ठता असावी, थोडं महानगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं असावं, महानगरपालिकेचा अभ्यास असावा, शहराचा अभ्यास असावा, अशी एखादी व्यक्ती कोण या ठिकाणी इच्छुक उमेदवारामधला असेल तर आम्ही निश्चितपणे त्याचा प्राधान्याने विचार करू.
काँग्रेसचा वारसा असणारे जयंत असतील, पंकज पाटील असतील, हे पक्ष सोडून जात असताना नेमकं काय अशी पक्षाकडून अन्याय झाला म्हणून दिले, भाजपने त्यांना त्या
मला तर कळत नाही अन्याय कसं म्हणता येईल. पक्षाने उमेदवारी विधानसभेला एकदा नाही दोनदा दिली, अन्याय कसा म्हणता येईल?
शहर जिल्हाध्यक्ष नाव इकडून प्रांताकडे जाणार आणि प्रांत दिले.
नाही, आम्ही हो निश्चितपणे आम्ही चर्चा करू आणि आम्ही सन्मान्य प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांना आम्ही सुचवू, त्यातनं मग त्यांच्याकडनं अधिकृत घोषणा होऊन जाईल.
आता तुम्ही कार्यकर्त्यांना आत्मविश्वास दिला, ज्या ताकदीने कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास गेला तो पुन्हा ह्या याच्याला बळाला येईल का त्यासाठी आणखी प्रोग्राम आहे?
नाही, एक लक्षात घ्या, आज हे आम्ही सुरुवात केलेली आहे आणि लोकांच्या चेहऱ्यावरती आज कुठलाही खचलेला चेहरा मला दिसला नाही. लोकांमध्ये उत्सुकता दिसली, काय आम्ही बोलणार आहोत, कुठल्या दिशेने जायचंय, आणि ती आशा उत्सुकता आम्ही आज लोकांची जागरूक केली. ते महत्वाचं होतं आज आम्हाला या ठिकाणी. मी सांगितलं, आज प्रमुख नेत्यांची फक्त बैठक होती, त्या प्रत्येक नेत्याच्या मागे 10, 20, 25, 50, 100 कार्यकर्त्यांची एक फौज आहे. तसे ही आजी माजी नगरसेवक राहिलेली ही मंडळी आहेत. म्हणून येणाऱ्या काळात मला खात्री आहे की ही उत्सुकता आता ऊर्जामध्ये ही कन्वर्ट केली जाईल आणि त्या ऊर्जेतून ताकदीने आम्ही महानगरपालिकेची निवडणूक ही लढली जाईल.
जिल्हा परिषद पंचायत समिती महापालिका एकत्र होत्या. जयंत पाटील साहेबांसोबत या विषयावर काही चर्चा सुरू आहे का? दोन तीन पोरं बघितले तुमच्या तिघांचे एकत्र सुरू झाली का चर्चा?
हो,
त्यांच्यावर तुमचा आत्मविश्वास विश्वास आहे का? ठेवायसारखी परिस्थिती आहे का?
नाही, विषय असा आहे, शेवटी महाविकास आघाडी महाराष्ट्रात आजही अस्तित्वात आहे. त्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेब हे तिन्ही पक्ष या महाविकास आघाडीमध्ये आहेत. जिल्ह्यामध्ये जयंतराव पाटील साहेब हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, रोहित पाटील हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि म्हणून एकंदरीत या जिल्ह्यामध्ये आम्ही तीन महाविकास आघाडीचे पक्षाचे आमदार आहोत. अशा परिस्थितीत आणि काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये निश्चित स्वरूपात महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि चर्चातनं काय होईल ते येणारा परिस्थिती आम्ही बघू.